या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड. आज खाजगी शिक्षक संघ नागपूर आणि सीसीटीएफएम या संघटनेद्वारे संविधान चौकातून आंदोलनाचा बिगुल फुंकला. आजच्या या एक दिवसीय नारे निदर्शने आंदोलनात वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, उमरेड तालुका, रामटेक तालुका आणि हिंगणघाट तालुका प्रामुख्यानं उपस्थित होता. जवळपास 300 क्लास संचालक यावेळेस हजर होते. शासनाला 16 वर्षाच्या नियमावर आणि क्लासेसवर लादलेल्या अन्यायपूर्ण अटींवर संचालकांनी जोरदार आक्षेप घेतला. नागपूर खाजगी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सचिन गजभिये, नागपूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष विनोद पिल्लेवान, सचिव दिलीप ठाकरे यांनी केंद्र सरकारला त्यांच्या या गाईडलाईनवर पुनर्विचार करण्यास सांगितले. त्याचबरोबर कोचिंग क्लासेसचे संचालक कशाप्रकारे भारताच्या शिक्षण प्रणालीला मजबूत करतायत हे सुद्धा यांनी आपल्या भाषणातून सांगितले. उमरेडचे विनोद पिल्लेवान यांनी आपल्या भाषणामधून गाईडलाईनचे टीकात्मक परीक्षण करून सांगितले. वर्धा जिल्हाध्यक्ष प्रवीण काटकर यांनी आपल्या भाषणातून कशाप्रकारे शिक्षक मेहनत घेऊन मुलांना हुशार बनवतात आणि त्यांच्या शिक्षणासाठी मदत करतात हे सांगितलं. त्याचबरोबर यज्ञेश कपले, आकाश गुप्ता, सूर्यकांत पराले, प्रीती एशिया, निहाल वालदे, चंद्रपूरच्या सोनल मॅडम तीनखेडे, राज्याध्यक्ष सुनील पिंपळकर इत्यादींनी आपल्या भाषणातून या गाईडलाईनला पुरजोर विरोध केला. अमित सवई यांनी संचालन केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता श्रीश अस्वार, प्रशांत पिंपळे, विक्की निमजे, विक्की खांबलकर यांनी परिश्रम घेतले.
शासनाने सरसकट खाजगी कोचिंग क्लासेस बंदचा निर्णय घेतला आहे. 16 वर्षाखालील मुलांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेशच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हा निर्णय एकंदरीत चुकीचा आहे. शाळामधली परिस्थिती बघता तिथे शिक्षक भरती झालेली नाही. हिंदीचा शिक्षक इंग्लिश शिकवतो, इतिहासाचा शिक्षक गणित शिकवतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना पाहिजे तेवढं ज्ञान मिळत नाही. अशामुळे विद्यार्थी कुठे चालला तर खाजगी कोचिंग क्लासेसकडे. आणि खाजगी कोचिंग क्लासेस म्हणजे काय, तर एक सुशिक्षित बेरोजगारांनी आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. हे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत ते तज्ज्ञ शिक्षक आहेत, ते आपापल्या विषयाचे तज्ज्ञ असून त्याच प्रकारचे ते क्लासेस चालवतात. माझी पत्नी स्वतः BA B.Ed English literature झालेली आहे.
तिने त्या ज्या स्पर्धात्मक परीक्षा असतात, शाळेच्या शिक्षक अभियोग्यता जी चाचणी असते, त्याच्यामध्ये तिला चांगले गुण मिळाले, परंतु तरी तिला कुठलीही भरती नाही, पवित्र पोर्टलवर जाऊन भरती केल्याने तिला नोकरी मिळाली नाही. अशा वेळेस तिनं शासनाकडे अनुदान न मागता, कोणती खिरापत न मागता आपले स्वतःचे कोचिंग क्लासेस चालवून आपले पोट भरत आहे. अशा वेळेस जर शासनाने पूर्णपणे जर कोचिंग क्लासेस बंद केले तर ते सुशिक्षित लोकांनी जावे कुठे? यामुळे एका या देशामध्ये अराजकता माजेल. सुशिक्षित बेरोजगारांची एक फळी अशी निर्माण होईल जी गुन्हेगारीकडे वळू शकते किंवा चुकीच्या मार्गाने जाऊ शकते. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की शासनाने या निर्णयाचा फेरविचार करावा व सरसकट कोचिंग क्लास बंद करणे किंवा 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासमध्ये जाऊच नये हा निर्णय पुन्हा परत घ्यावा व कोचिंग क्लासेस काही नियम व अटी घालून पुन्हा सुरू कराव्यात, एवढी मी विनंती करतो.
माझं नाव आशिष चंद्रकांत खंडे. मी उमरेड इथून ओमशी कोचिंग क्लासेस इथं कोचिंग करतो. मागच्या 18 वर्षापासून मी या फील्डमध्ये आहे, कोचिंग फील्डमध्ये आहे. आता नवीन सरकारचा अध्यादेश आला आहे की खाजगी कोचिंग क्लासेस बंद होणार आहे 16 वर्ष वयाच्या विद्यार्थ्यांपर्यंत. तशा वेळेला खरंच प्रत्येक कोचिंग इन्स्टिट्यूट चालकांवर खूप मोठा म्हणजे संकट येऊन पडलं आहे. त्यासाठी आम्ही नागपूरला आलो होतो. आता त्यानंतरचं आता ज्या फील्डमध्ये वयाचे 18 वर्ष दिले आहेत, मी इंजिनिअरिंग फील्डशी रिलेटेड होतो, आधी जॉब केला, नंतर या फील्डमध्ये आलो, पण 18 वर्षापासून या फील्डमध्ये आहो. जो व्यक्ती वयाच्या 18 वर्षापर्यंत या फील्डमध्ये रिलेटेड आहे, समोर जाऊन काय करावं, खरंच खूप मोठा प्रश्न आहे. सरकार याच्याबद्दल नक्कीच काहीतरी चांगलं पाऊल उचलेल अशी आशा करतो. धन्यवाद.
कोचिंग बंद झाला, तुमचा काय अनुभव राहिला त्यावेळेस?
कोचिंग बंद झालं म्हणजे मी रस्त्यावर आले, म्हणजे माझं भविष्य, माझ्या पाल्याचं भविष्य हे पूर्ण रस्त्यावर आलं. माझी तर सुरुवातच आहे, ही छोटीशी आहे, हिचं मी काय करणार? म्हणजे मी जर कोचिंग बंद केली तर माझ्याकडे येणारं जी आवक आहे ती कुठून येणार? मी सुशिक्षित आहे, माझे मिस्टर सुशिक्षित आहे, कोचिंगच्या व्यतिरिक्त आमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. म्हणजे आता आमचं वय भरपूर झालेलं आहे की आम्हाला दुसरा पर्याय निवडता येणारच नाही. तर त्यामुळे कोचिंग वाचलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि मी प्रयत्नशील आहे, म्हणजे मनापासून प्रयत्नशील आहे की ती वाचलीच पाहिजे. धन्यवाद.
बढिया.
Mahadarpan न्यूजकरिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.